सो गाईज चला आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता मी निघत आहे जायला ते म्हणजे हेदुलला भाऊबीजासाठी. सो चला आता हेदुलला जाऊया आपण भाऊबीजासाठी. सो तिकडं पुष्पाला आणि रुपालीला भाऊबीज करायची. सो त्या निमित्त आपण तिकडे जाऊया हेदुलीमध्ये. चला गाईज आता आपण आलो होतो हर्षूकडे हेदुलला रुपालींच्या घरी. हर्षू हाय कर, हाय कर ना तू. अगं हाय तर कर तू. हाय असते
माझ्या हातात पीठ.
तुझ्या पीठ आहे, मग पीठ एक हात साईडला ना, हाय कर ना तू. हा याला होतं हाय. चला काय आता पोहोचलो आहे मी हेदुलला रुपालीच्या घरी. तुम्ही हर्षूला तिकडे बघितलं असेल, बघू हर्षू परत एकदा. हे बघ कॅडबरी खाऊन का तोंड मागवलं ना, कॅडबरी खाल्ली ना तुम्ही, कॅडबरी खाल्ली ना. चला आता मी देखील भाऊबीज करून घेतो पहिल्यांदा रुपालीला. आता आपण तिकडं पुष्पाजींना जाऊन तर आलो ना बाय पुन्हा. सो चला म्हटलं आता हेदोलीमध्ये आहे मी. आता चला आपण पहिल्यांदा भाऊबीज करून घेऊया. आणि इकडे आमच्या आई देखील बसले आहेत. कॅमेरा गल होती, तू काय काय करते. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. तर मंडळी आज आहे भाऊबीज आणि भाऊबीजला आता जायला मी निघालो आहे. सो चला आता जाऊया आपण देखील भाऊबीजला. पहिल्यांदा मी जाणार आहे आता पे आंबे गावामध्ये. सो पेनचं थोडं कॅन्सल झालं जायचं, पेनला देखील जायचं होतं, पेनचं कॅन्सल केलं आणि आता जात आहे मी ते म्हणजे आंबेला. आंबे कुठे आहे तर पनवेलच्या पुढे. सो चला आता आपण निघूया जायला आंबेला. पहिल्यांदा भाऊबीजला, त्यानंतर आपण वारदुलीमध्ये येणार आहोत. त्यानंतर बघू बाकी जे आपल्या इकडून जे असेल ते देखील करूया. सो चला काय जातं आपण आहोत लाडूवरती आणि आता आपण इकडे मिठाई देखील घेतली, इकडे ताईंकडून मिठाई घेतलेली. सो चला आता आपण जायला निघूया आता पनवेलला. तर काय आता आपण पनवेल स्टॉपला सोडून पुढे आलो. आता पहिल्यांदा आपण जातो आंबे गावामध्ये, त्याच्यामुळे आपण ह्या साईडून गेलो. तिकडून नेरेवरून देखील रस्ता होता, परंतु नेरेवरून बराच लांब वाटतो मला, त्याच्यामुळे मी ह्या साईडून आलो पनवेलमध्ये. हा एरिया एकदम शांत आहे, इकडे प्रोफेशनल लोक जास्त राहतात. बिल्डिंग देखील बघून घ्या, सर्व मोठे लोक इकडे जास्त राहतात. यावेळी या रस्त्यात बऱ्याच वेळा मी गेलेलो आहे. आणि तुम्हाला इकडे समोर वरती जो दिसत असेल ना रस्ता, तो मुंबई पुणे मुंबई पुणे हायवे आहे हा समोरचा पुढे वरती. आपण आता मुंबई पुणे हायवेच्या खालून गाडी टाकणार आहोत.
चला काय, आता आपण आहोत आंबेमध्ये, आत्याच्या घरी आहोत. चला, पहिल्यांदा इकडं तर नाश्ता वगैरे आणले आणि त्यानंतर आपण भाऊबीज देखील करून घेऊया आत्याला. चला गाईज, आता आहे आम्ही आता आंबेगावामध्ये आणि इकडं आमच्या आत्या आहे. सो चला, पहिल्यांदा आता आत्याला भाऊबीज करून घेतो, कारण आमचे नाना नाही आले त्याच्यामुळे मी आलेलो आहे. तर मंडळी, आत्ता पोचलो आहे वारदोली गावाच्या बाहेरच पोचलो आहे. समोरच वारदोली गाव आहे. हे पहा, इकडे समोरच वारदोली गाव आहे आणि मी पोचलो आहे. आणि कशासाठी पोच थांबलो ते देखील तुम्हाला सांगतो. हे पहा, इकडे आहे ताडी बॉटलमध्ये. आपण आंबेगावातून आत्याने दिले ताडी. तसं ताडीचा बॉटलचं झाकण थोडं लूज केला, कारण गॅस निघणारी नाही तर कदाचित ना कधी ना गॅस तर बाहेर नाही काढणार तर बॉटल उपलाची देखील भीती असते. चला, आता जाऊया आता निलिमाच्या घरी. चला काय, आता आपण पोहोचलो आहोत वारदोलीमध्ये. जवळजवळ वीस बावीस किलोमीटर अंतर होता आंबे टू वारदोली. सो आता पोहोचलो आहोत इथे. मस्त लिंबू सरबत पितोय. तो इकडे भाऊजी बसलात आणि इकडे आई देखील आहेत आणि तिकडे ते भाऊजी देखील बसले आहेत. बघा. आणि भार्गवी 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 घरी येणार आता अंजपला. हे बघा, भार्गवी घरी येणार आता अंजपला ना भार्गवी. चला काय, जेव्हा इकडे संजयची भेट झाली. हो, खूप दिवसांनी भेट आपली. भरपूर गणपतीला नाही भेट झाली. गणपती तू येऊन गेला नाही आला ना? तू येऊन गेला, मीच नव्हतो भेटलो. चला, हे बघा काय, आता आता मी देखील भाऊबीज करून गेला. इकडं इकडं निलिमा आहे. हा, तू घाबरत नाही का? काय बाबा, इकडे बाबा बघा, तो हातामध्ये पडकायचा, तो घाबरत नाही. आता माती शोधतोय तो, माती का काय? हा, हे बघा, आमची भार्गवी का आज आता घरच्या म्हणता काय लय खुश आहे. चला काय, आता मी देखील इकडे भाऊबीज करून घेतो. इकडे ताई आहेत. हो. चला काय, आता आम्ही देखील जेवायला बसलो इकडे.
पण तो बघ ना.
चला, हे बघा, जेवायला या तुम्ही देखील आता.
भाऊ गँग बघ किती.
हा ना, बघ ना किती आहे, कमी आहेत काही.
तर काही तर काय आता आपण पोहोचलो भिंगारला आत्याच्या घरी. वारदीवरून आलो भिंगारला आत्याकडं. आणि इकडे तुम्हाला एक अजून एक दाखवतोय बघा, हे भात शेतीने दाखवत मेन वरून जी लाईन आहे ना रेल्वेची, ते आपली कर्ज कर्जतला जाणार आहे, पनवेल ते कर्जत आहे बघा. हे बघा, हा इकडे घर आत्याच्या आणि इकडे समोरच रेल्वे लाईन जी काही चाललेली आहे. भार्गवी पण चालली आता अंजपला, भार्गवी चालली अंजपला. चला आता पाच मिनटं थांबूया, त्यानंतर निघू जायला. ए पाणी पिऊ जास्त नका का तिला सांगते ना. चला हे बा इकडे आत्या देखील आहे.
आत्याची इथे गेली त्यांच्यावरती भाऊबीजेला जायची ते
आणि आता आम्ही थोडंच टायमात निघूया जायला. आपण आलो चांदईला आणि इकडे आमची मेघा बाची पाणी घेऊन आले पडलेले, पण पाण्याची बॉटल देखील आपल्याकडे पाठी आहे. आपण बेपुरी डिस्कलला देखील पाणी घेतो ना.
पाणी नाही घ्यायचं मामाला.
सो चला आतमध्ये जाऊया पहिल्यांदा आपण आणि त्यानंतर बघू. खूप कंटाळा, चार वाजले होतो आता.
तोंड नाही दिसत तुझं.
चला आता चहा आलेला आपल्याला, चहा चहा मेघा चहा घेऊन आले, चहा घेऊन आले मेघा. आता घेऊ का नंतर घेऊ, कधी घेऊ चहा? हा मग ठीक आहे, चला चहा या घ्यायला.
तुला मेगा भाऊ
गाई इकडे बघा, मोठा भाव होतो, मोठा वाला किती मोठा पाट आणलाय बसा. हे बघा मेघाने हा एवढा मोठा पा पाट आणलाय. चला इकडे ताई आहे, आता भाऊबीज करून चला. आता इकडे ताई देखील आहे, चला भाऊबीज करून घेतो पहिल्यांदा मी. कोणत्या साईडला कसा बसला असं करू का मग खाली इकडे पाठवून का नाही लय जवळ ठेवलं ना. आपण देखील भाऊ झाले आपले आणि आता आपण देखील निघूया आता घरी जायला. त्यानंतर भाऊ घरी गेल्यानंतर कुठं जायचं ते विचार त्यावेळेस करूया. चला गाई इकडं ना सर्व अंकिताचे भाऊ चालले रे बा भाऊजीसाठी. शिव माझीच लागतोय बघा. हे भाऊजी आले सर्व, अंकिताला भाऊबीज काढला आणि त्यानंतर आता मी देखील निघत जायला, ते म्हणजे आता पिंपरोली पहिल्यांदा, नंतर बघूया पुढचं काय आहे ते. सो चला आता पिंपरोली जातो पहिल्यांदा.
मी काय बोलतो?
हे बघा दिव्यांशीचा बारका मामा फटाक्याची मजा घेतोय.
हा, काय बोलता? हॅलो.
हे बघ पिंपरोलीमध्ये. सो चला आता पहिल्यांदा आता मी भाऊबीज करून घेतो इकडे. इकडे सोनू. चला आता भाऊबीज करून घेतो पहिल्यांदा.
तर मंडळी, हा होता आपला छोटासा ब्लॉग, जो की तुम्हाला दीपावलीमधील भाऊबीजेचा ब्लॉग दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो नक्कीच तुम्हाला देखील ही व्हिडिओ आवडले असेल. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.